C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व नियम महिला तक्रार निवारण तसेच विविध पोलीस आपत्कालीन हेल्पलाईनबाबत जनजागृती उद्या दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय कळमेश्वर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित केले आहे. शिबिरामध्ये पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, माननीय आमदार आजी आशिषराव देशमुख साहेब, प्रदेश नेते डॉक्टर राजीवजी पोद्दार साहेब तसेच सर्व शासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी तालुक्यातील संपूर्ण नागरिकांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. विनीत प्रमोद हत्ती, अध्यक्ष, भाजपा कळमेश्वर तालुका ग्रामीण. सिटी इंडिया न्यूजसाठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.